नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या YouTube परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण आपल्या गाई म्हशीमध्ये जर गर्भपिशवीमध्ये जर इन्फेक्शन असेल तर त्यावर काय घरगुती उपाय करता येईल याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा अशी मी विनंती करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भपिशवी कधी साफ करावी किंवा कधी तिची स्वच्छता कधी करावी याविषयी आपण माहिती बघितली होती. म्हणजे तिच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन आहे हे कसं ओळखायचं त्याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला आहे मागच्या मागे. तर त्या संदर्भात आज आपण बघणार आहोत की जर इन्फेक्शन असेल तर तिला घरगुती पद्धतीने आपण काय दिलं पाहिजे जेणेकरून तिची गर्भपिशवी ही व्यवस्थित होईल. तर सर्वप्रथम जर जास्त प्रमाणात जर इन्फेक्शन झालेलं असेल, गर्भपिशवीला सूज असेल किंवा मग जास्त प्रमाणात जर आतमध्ये इन्फेक्शन असेल, पस जास्त प्रमाणात जर येत असेल, पस येत असेल तर काय करायचं, एक मी तुम्हाला बॉटल सांगतो, युट्रोव्ह्यू किंवा मग युट्रोव्ह्यू आहे, पार्चुटोन आहे, एक्झापार आहे, अशा इनो त्या. आणि जर स्वस्तातलं जर विचार केला, मला या कंपन्याशी काही घेणं नाही किंवा मी कोणत्याही कंपनीचं मार्केटिंग करत नाही, तरी सगळ्यात स्वस्त जर म्हटलं तर इनोलॉन आहे. इनोलॉन 1 लिटर आणायचं, रोज सकाळ संध्याकाळ 100-100 ml 5 दिवस द्यायचं आहे. सकाळ संध्याकाळ 5 दिवस 100-100 ml. त्या अगोदर आपल्या गाईचं डिवर्मिंग करून घ्यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो की आपल्या गाई म्हशीचं हे डिवर्मिंग केलंच पाहिजे. डिवर्मिंग केल्यानंतरच आपल्याला जो औषध देतो आपण त्याचा रिझल्ट येत असतो, नसता आपण जे औषध उपचार करणार त्याचा रिझल्ट येत नसतो. त्यामुळे डिवर्मिंग करून नंतर आपण हे इनोलॉन जे तर सकाळी 100 ml संध्याकाळी 100 ml असं 5 दिवस द्यायचं आहे. आणि त्यानंतर मी जो घरगुती उपाय सांगणार आहे तो आपण कमीत कमी 3 ते 5 दिवस करायचा आहे. तर त्यामध्ये काय करायचं, आपली हळद आहे, हळकुंड घ्यायचे आहे, जे गाठी गाठी हळकुंड असतात ते हळकुंड घ्यायचं आहे, त्याला त्याची पावडर करून घ्यायची आहे. हे हळकुंड साधारण एका दिवसाच्या उपायासाठी 50 ग्रॅम हळद म्हणजे जे हळकुंडाची पावडर ही 50 ग्रॅम घ्यायची आहे. त्यासोबतच 25 ग्रॅम जिरे जे आपण घरी भाजीसाठी वगैरे वापरतो तर ते जिरे 25 ग्रॅम घ्यायचे आहे. आणि त्यासोबतच 50 ग्रॅम ओवा घ्यायचा आहे, अजवाईन सुद्धा म्हणतात त्याला, ओवा घ्यायचा आहे. आणि हे तिन्हीचं मिश्रण हे बारीक करून घ्यायचं आहे, पावडर करून हे आपल्या जनावराला किंवा गाईला किंवा म्हशीला हे दररोज समजा 50 ग्रॅम हळद, 50 ग्रॅम ओवा आणि 25 ग्रॅम जिरे असे 125 ग्रॅमचा हा फॉर्म्युला एका दिवसाचा आहे. हा दररोज आपण 3 ते 5 दिवस हा द्यायचा आहे त्यांना. आणि हे दिल्यानंतर नक्कीच आपल्या जनावरांची गाई म्हशीची ही गर्भपिशवी एकदम क्लीन होईल आणि निरोगी होईल आणि ती लागवडीसाठी किंवा मग लागवडीसाठी एकदम व्यवस्थित होईल. तर हा उपाय करून बघा. हा उपाय बऱ्याच ठिकाणी वापरलेला आहे, त्याचा रिझल्टही खूप छान आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे हा उपाय करा, नक्कीच घरच्या घरी आपण आपल्या गाईची गर्भपिशवीची स्वच्छता करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.